चलती जाशील.
हा, तो आता रिअल त्याच्या लुक मध्ये आलाय तो.
पप्पा तो पायाला त्याचा ही होईल ना, पिंचकल ना.
ना. चलती जाशील, चलती जाशील, मला सांगायचा लागेल. मग जा. हा, हिचं नाव आहे गौरी. हे रे, हिचं गौरी नाव आहे.
पप्पा नो.
हो, सगळ्या देवींचीच नाव ठेवते.
चप्पल निघाली जल्ली.
पप्पा नो.
खाली खाली ठेव.
नको, ती पळेल परत.
गौरीच्या पायाला लागलाय.
पळाली.
ते नाही, पाय टेकवत नाही.
गौरी.
नवीन ही किती खिला किती दिवस झाला पप्पा नो?
ते ऊन पडणार नाही, तिला लागलाय ना. गौरी ये, ये गौरी, ये गौरा, ये. पप्पांची लय माया सगळ्यांना. गावात का गौरी ये. गुपे नाही. ही जी आहेत ना, ही गुरा, ती त्यांच्यापेक्षा हुशारले. कुठल्या गुरांपेक्षा जी दर्शी फुरशी असतात ना, त्यांच्यापेक्षा लय हुशार गुरं. ये, ये. हा, माती खातेस? किसना आहेस काय तू? माती काय चालती? ये, ये. बोलत ठीक आहे काय?
इकडे इकडे.
जाय.
इकडे.
मामा कर, मामा.
मामा कस?
इकडे मामा.
मग असू दे तिला, असू दे बा, असू दे.
सेम हरिण नाही, सेम हरिण.
हो, हरणासारखं दिसतंय ते.
त्याला आवडीचं.
ये खाली इकडं.
तो नाही, तो फिरला.
तिथं गेली, तिथनं वाड्यात. ही आता नेलेली होती ती. सारखी ती वाड्याकडे पळायची.
ते उड्या नाही मारणार, त्याला लागलाय.
कान बघ.
हो मग. सेम हरिण नाही. हो. तर तिथे एक वेगळी, तिथे एक वेगळी वेगळी पिढी बनली.
ह.
जा, त्या वाड्यात जायचं लवकर. तिथनं माझा घामटा काढला आता मला व्यायाम होईल आता. हे माती नको.
नाही, हे राहू दे तो, राहू दे बा, राहू दे त्याला.
माती नको खाऊ, चलती जाशील.
हा, तो आता रिअल त्याच्या लुक मध्ये आलाय तो.
अरे व्हिडिओत बघ दादा. हा, आता का चले.
पप्पा तो पायाला त्याचा ही होईल ना, पिंचकल ना.
नाही नाही, वन नॅचरल आहे.
ये इकडे ये ये.
या या
कान तिचे जरा वेगळं आहेत.
या.
ये.
हरिण हरिण या हरिण नाही हरिण.
तिचं नाव हरिण ठेवूया ना मग.
हरिणबाई, ओ हरिणबाई.
काय ठेवला तसं तिचं नाव?
तिचं नाव गौरी आहे.
मग हरिणच ठेव.
नाही, गौरी देवीचं नाव. इकडे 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 इकडे.
ये ये ये.
गौरा पडली.
ये.
गौरा सेल्फी जाशील, सेल्फी जाशील, मला चालायला लागेल. गौरा आतमध्ये नाही.
बरोबर बरोबर ब्रेक मारतात त्यांच्या पायांची. आपण असं
गौरा लागल पायाला,
किती बांधाची
त्या पायाला लागल. व व व इकडे इकडे.
बांधाच्या पुढे दोन पाय.
गौरा हरिण नाही, सेम कलर पण तळाला, तोंड पण तळाला. गौरा गौरा हो हो गौरा खाली नाही. हो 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 आईची सारखीच आहे. जमला जमला जमला. त्यांची जागा नको असं ते जाऊ. वास्त्र केलं तर काढायला नाही. तिकडे नाही, तिकडे तिकडे. तो मामू, तो मामू मग जा.
बघा कसं ब्रेक मारते मागच्या पायात.
मग ही गावाकडची, ही गावठी उगा असेल ना, लय त्यांची पोता बघ खानतो गाडी.
तुझे मोबाईल ढुसकला ना, मोबाईलची तोंड येईल.
तोंडावर बसेल ना लात विचार तिकडे तिकडे नाही, तिकडे संकित नाही, संकित नाही जा की म्हणत नाही जायचं.
घे बा आता तिला घे, दमली असेल ती.
नाही ती जमायची. बाबा नको बाबा.
बस झाला बस.
आता रिअल डॉन.
तिथे पायाला लागलाय ना म्हणून आम्ही तिला आता बस झालं आतमध्ये नेऊ.
नाही बस तिला बस, दमली बिचारी.
भरपूर फिरली, भरपूर उड्या मारल्यास. हा
<laughs>
अशी बघती.
हा येतो येतो.
त्याला घे आता.
टाकून ठेव तिला.
हा, त्याला त्याला आता.
आता आता फिल्डिंग लावा.